हा रस्ता सुंदर आहे, पण एक चुकीचा ब्रेक आणि पुढचा क्षण तुमच्या आयुष्याचा शेवटचा असू शकतो. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप 10 सर्वात धोकादायक घाट रस्ते, जिथे निसर्ग सुंदर आहे पण मृत्यू कायम जवळच. नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र, कोकण आणि घाटमाथ्यावर जाण्यासाठी अनेक घाट रस्ते आहेत, पण पावसाळ्यात हेच रस्ते जीवघेणे ठरू शकतात. तर चला पाहूया कोणते टॉप 10 सर्वाधिक धोकादायक घाट रस्ते आहेत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या अशाच इन्फॉर्मेशन व्हिडिओसाठी. 10व्या नंबरवर येतो Amboli ghat. प्रचंड पाऊस, दाट धुके आणि स्लिपरी रस्ता. Amboli ghat म्हणजे ड्रायव्हरसाठी मोठी परीक्षा. त्यानंतर 9व्या नंबरवरती आहे गगनबावडा घाट. खोल दऱ्या, अरुंद रस्ते आणि अनेक ठिकाणी संरक्षण भिंती नाही. एक चूक आणि गाडी डायरेक्ट दरीत. 8व्या नंबरवरती आहे Malshej ghat. सुंदर धबधबे पण अचानक कोसळणाऱ्या दरडी. हा घाट अतिशय धोकादायक बनवतो. 7व्या नंबरवरती येतो तिलारी घाट. पावसाळ्यात अचानक रस्ता बंद, धोकादायक वळणे आणि मदत लांब असते. 6व्या नंबरवरती आहे रघुवीर घाट. तीव्र उतार, खोल दर्या आणि चुकायला अजिबात जागा नाही. 5व्या नंबरवरती येतो Ambenali ghat. हा घाट लांब आहे, वळण जास्त आहेत आणि पावसात विजिबिलिटी जवळजवळ शून्य. 4 नंबरवरती येतो Parshuram ghat. मुंबई गोवा हायवेवरील सर्वात भीतीदायक घाट. दरड कोसळण्याची कायम भीती. 3 नंबरवरती येतो Khambatki ghat. एस शेप वळण, जड वाहनांची गर्दी, अपघाताचा मोठा इतिहास. 2 नंबरवरती येतो Anuskura ghat. अरुंद रस्ता, खोल दऱ्या आणि नवशिक्या ड्रायव्हरसाठी भयानक. तर मित्रांनो, ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघताय तो 1 नंबरचा घाट, Varandha ghat. सगळ्यात डेंजरस. धुके, खराब रस्ते, खोल दर्या. Varandha ghat म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात धोकादायक घाट. अनुभवी ड्रायव्हरलाही फेल करतो किंवा सावध चालवायला भाग पडतो तो घाट म्हणजे Varandha ghat. तर मित्रांनो, हे आहे टॉपचे 10 भयानक घाट. जर तुम्ही या घाट रस्त्यांवरून प्रवास करत असाल तर वेग कमी ठेवा आणि पावसाळ्यात विशेष काळजी घ्या. तुम्ही यापैकी कोणत्या घाटातून प्रवास केला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच थरारक आणि माहितीपूर्ण कंटेंटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.